दीप हे मानवत्याचा, धम्मदीप हे मानवत्याचा, जगताची प्रेरणा, महाकारुणा तथागताला तिवरी वंदना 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 वंदना.
नळ चालूच आहे शक्यतो.
बुद्धं शरणम मंत्र महानी बुद्धिवंत होऊया, धम्मम चरणम तंत्र महानी निंतवंत होऊया. बुद्धं चरणम मंत्र महानी निंतवंत होऊया, धम्मम चरणम तंत्र भावलवंत, संघम शरणम भावलवंत, परभाई करी तन्मना, महाकारुणा तथागताला तिवरी वंदना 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 वंदना. आकाश आमचे, धरणी आमचे, विश्वास आमचे सारे, मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे. आकाश आमचे, धरणी आमचे, विश्वास आमचे सारे, मानव प्राणी समान सारे, सांगत सुटले वारे. प्रेम मैत्रिणीची बंधू भावना हो, प्रेम मैत्रिणीची बंधू भावना, कुलविन नवजीवना, महाकारुणा तथागताला तिवारी वंदना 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 वंदना. मनमनी उरो थुई थुई नाचे, सोयरपणे निर्मल, स्वयं प्रकाशत दिने जगावे, भौतिक सभा मंगल. मनमनी उरो थुई थुई नाचे, सोयरपणे निर्मल, स्वयं प्रकाशत दिने जगावे, भौतिक सभा मंगल. नागभूमीची पावन झाली, नागभूमीची पावन झाली, पुरतीन कुंदना, महाकारुणा तथागताला तिवारी वंदना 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 वंदना. धम्मदीप हे मानवत्याचा, धम्मदीप हे मानवत्याचा, जगताची प्रेरणा, महाकारुणा तथागताला तिवारी वंदना. जय भीम.